आजचा दिवस सामन्याचा आहे. आजचा सामन्याचा कबड्डीचे सामने होणार आहेत पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांचे. क्रिडा महोत्सव दोन हजार चोवीस पंचवीसच्या या कार्यक्रमाचे सर्व कलाकार या ठिकाणी आहेत. ओके,
आणि आणि दोन खेळाडू बाद झालेले आहेत इयत्ता पाचवीचे. सहावीच्या खात्यात आणखीन दोन गुण. चला पुढची रेड टाका पटकन रेडर.
विराज शो आणि हा
हा चला सगळे आत या. इयत्ता सहावी एक गुणाने पुढे आहे. दुसरा राऊंड आता पाच पाचचे आपण दोनच घेणार आहे ना, दोनच ठेवायचे. चला वेळ सुरू झालेली आहे आणि वेळ या ठिकाणी.
एक दोन तीन,
चला पाचवीचे पाचवीचे सगळे खेळाडू मैदानाच्या बाहेर आणि बोनस गुण आणखीन एक सहावीच्या खात्यात. बोनस दोन गुण आपल्या सहावीच्या खात्यात आलेले आहेत. चला सगळे आत या.
एक दोन तीन, एक दोन तीन, एक दोन तीन,
मुली कबड्डीचा सामना या ठिकाणी होत आहे. इयत्ता आठवी विरुद्ध इयत्ता नववी मुली कबड्डीच्या मैदानात यायचंय. चला पटकन.
एक दोन तीन. जबरदस्त विद्यालयाच्या या क्रीडा महोत्सवामध्ये आपण सहभागी झालेलो आहोत. सर्व विद्यार्थी असे मनापासून बघतायत कार्यक्रम आणि आपण पाहतोय क्रिडा महोत्सव दोन हजार तेवीस चोवीस चा गेल्या वर्षाचा तो कार्यक्रम होताच, पण यावर्षी भरगच्च म्हणजे चोवीस पंचवीस मध्ये आपलं स्वागत आहे.
आणि एक रेड एक खेळाडू बाद झालेला आहे इयत्ता आठवीचा.
चुकीला माफी आहे. हा स्टार सर.
करण कोळेकर हा खेळाडू टाकण्यासाठी गेलेला आहे शुभम शिंदे.
ए लक्ष द्या, लक्ष द्या. आले आले. एक दोन तीन. टाळ्या वाजवा, टाळ्या.
सनी साई शिंदे साई हा रेडर त्या ठिकाणी रेड टाकण्यासाठी गेलेला आहे. बघूया खेळाडूला बाद करण्यात त्याला यश येतंय का. आणि सनी साई शिंदे हा खेळाडू बाद झालेला आहे. कुंभारकडून अतिशय चांगल्या प्रकारची पकड. हा दोन्ही गुणा दोन्ही संघांना एक एक पॉइंट मिळालेले आहे. पुन्हा एकदा रोहन गायकवाड. पुढच्या वेळेला रेड दुसरी आली पाहिजे नववी. एकच रेडर पाठवताय तुम्ही वारंवार, काय तीनच रेड लय तर मिळतात, दुसरा खेळाडू पाठवायचा. बघूया आता राकेश आणि एक गुण छान प्रकारे आठवीच्या खात्यात आणखीन एक गुण. आणि युवराज त्या ठिकाणी रेड टाकण्यासाठी गेलेला आणि युवराजला बाद करण्यात एकटा नववीच्या खात्यात एक गुण. गणेश शिंदे ही विद्यार्थिनी रेड टाकण्यासाठी गेलेली आहे. आणि त्या ठिकाणी पंच कशा प्रकारचा निर्णय देत आहेत बघूया. ते पंचांचा निर्णय अंतिम राहील. एक आठवीचा आउट दिलेला आहे पंचांनी. पंच म्हणून काम पाहतायत मंडले सर आणि सौ पवार मॅडम. नववीची कीर्ती कुंभार ही विद्यार्थिनी रेड टाकण्यासाठी गेलेली आहे आणि आठवीचा एक खेळाडू बाद करण्यात तिला यश आलेलं आहे. वेदिका मोहिते कोकणवाडीची कन्या रेड टाकण्यासाठी गेलेली आहे. बघूया संघासाठी खेळाडू बाद करू शकते का ती. आणि तिला बाद करण्यात एकदा नववीला यश आलेलं आहे. कीर्ती कुंभार या खेळाडूने तिला बाद केलेलं आहे. नम्रता पवार ही विद्यार्थिनी रेड टाकण्यासाठी गेलेली आहे.
ए पाय आहे का बरा कशाला?
पवार पकडा पवार. आणि मोहिते स्मृती मोहिते हा खेळाडू बाद झालेला आहे.
फेल गेलेले रेड सार्थक कुंभार, समर्थ कुंभार हा रेडर गेलेला आहे. बघूया खेळाडूला बाद करतोय का. आणि एक खेळाडू बाद झालेला आहे इयत्ता नववीचा. अतिशय रोमांचकारी सामना या ठिकाणी सुरू आहे. पुन्हा एकदा शुभम शिंदे हा रेड करण्यासाठी गेलेला आहे आणि त्याने दहावीचा एक खेळाडू शिंदे आदित्यला बाद केलेला आहे. इयत्ता नववीचा प्लेयर रेहान पठाण, बघूया कशा प्रकारची कामगिरी करतोय. आणि सार्थक पवार याने एक खेळाडू बाद केलेला आहे. तो बाद केलेला का गेला बाहेर? गायकवाड रोहन इयत्ता नववीचा प्लेयर, बघूया कशा प्रकारचा खेळ करत आहे. अतिशय रोमांचकारी असा सामना कबड्डीच्या मैदानावर सुरू आहे. Do or die अशी पोझिशन या ठिकाणी निर्माण झालेली आहे. तेव्हा इयत्ता नववीला जिंकायचं असेल तर जास्तीत जास्त खेळाडू बाद करावे लागतील दहावीचे. फेल गेलेले रेड. चला पुढचा रेडर. आणि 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 त्याने तीन खेळाडू बाद केलेले आहे. युवराज गायकवाड हा प्लेयर नववीचा मैदानात गेलेला आहे. बघूया कशा प्रकारचा खेळ प्रदर्शित करत आहे.
चला तर म्हात्रे सर आलेले आहेत खेळाच्या स्पर्धेनिमित्तानं.
पाचवी विरुद्ध सातवी मुली कबड्डी फायनल सामना मैदानात संपन्न होत आहे.
अरे वा वा वा, छान.
दोन्ही संघाचे संघनायक पुढे यायचं आहे.
प्रीतम आलेले आहेत आणि
पाचवी विरुद्ध सातवी मुली.
आदित्य आदित्य छान स्वागत आहे.
या सामन्यासाठी पंच म्हणून काम पाहतील श्री महिम सर आणि श्री मंडले सर.
जबरदस्त आलेले आहेत आमचे म्हात्रे सर खेळाच्या स्पर्धेच्या निमित्तानं.
आणि प्रमुख उपस्थित आहेत विद्यालयातील सातवीचे वर्ग शिक्षक कदम एस के सर. सातवीला यश आलेलं आहे. सातवीच्या खात्यात आणखीन एक गुण. इयत्ता सातवीची विद्यार्थिनी.
अमृता रेड करून गेलेले, बघूया कशा प्रकारचा सामना ती प्रदर्शित करत आहे. मैदानात कोर्टमध्ये फक्त चारच विद्यार्थिनी. साक्षी कदम आणि खेळाडू बाद केलेले फक्त पाचवीचे. चला साक्षी कदम, जान्हवी कदम, जान्हवी आणि बाद केलेला आहे एक खेळाडू शिंदे.
दोन.
दोन खेळाडू पंचांनी बाद दिलेला आहे. चला दुसऱ्या कोणी पकडलेला? चल बाय, दोन आउट झालेले आहेत बघा. तिकडचे दोन खेळाडू. अतिशय रोमांचकारी असा हा सामना या ठिकाणी सुरू आहे. बघूया त्या ठिकाणी कोणता संघ विजयी होतो. अंतिम सामना आहे. प्रेक्षकांनी जोरदार टाळ्यांनी प्रोत्साहन द्यायचे खेळाडूंना. आणि या ठिकाणी कदमकडून अतिशय चांगल्या प्रकारची त्या ठिकाणी कामगिरी सुरू आहे. बघूया ती खेळाडूला बाद करण्यात यशस्वी होते का. समृद्धी कदम रेड फेल गेलेली आहे. पुन्हा एकदा वेदिका कुंभार. बघूया हा रेडर अतिशय चांगल्या प्रकारचा खेळ खेळत आहे. आणि फेल गेलेले रेड. चला पुढचा रेडर. एक खेळाडू सातवीचा बाद झालेला आहे. चला पाचवीचा दुसरा खेळाडू आरोही. पुन्हा एकदा आरोही गेलेली आहे बघा खेळण्यासाठी. आणि पुन्हा एकदा ती अयशस्वी. रुपाली शिंदे नवीन रेडर गेलेला आहे. बघूया आता कशा प्रकारे ती खेळाडूला बाद करते. पुन्हा एकदा परत मैदानात ईशा, इयत्ता पाचवीची खेळाडू ईशा. आणि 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 पंच निर्णय घेतील, तुम्ही खेळायचंय फक्त. आणि एक खेळाडू तिला बाद केलेला आहे. पाचवीच्या संघात एका गुणाची भर. पुन्हा एकदा समृद्धी कदम हा खेळाडू मैदानात.
बघूया, पाचवीचा संघ सुद्धा पुन्हा एकदा फॉर्म मध्ये आलेला आहे आणि या ठिकाणी वेळ संपलेली आहे. चला, कोर्ट चेंज करा. इयत्ता पाचवीचे गुण आहेत. पहिल्या भागाखेरीत चार गुण आहेत आणि इयत्ता सातवीचे सहा गुण आहेत. हे बॉल थांब जरा. सुट्टी ना. करण्यात दहावीला यश आलेलं आहे. शाहीन पठाण बाद झालेले आहे. चला, पुढचा रेडर पवार दर्शना. दर्शना पवार रेडर.
काय करता? आमचं घ्या की सर, नाही आहो. आम्ही प्रेक्षक म्हणून बघायला.
आणखीन एक खेळाडू बाद झालेला आहे. टाइम ऑफ झालेला आहे. टाइम ऑफ झालेला आहे. आता नववीचा संघ सहा गुणांनी विजयी झालेला आहे. विजयी संघाचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. दहावी विरुद्ध नववी मुले कबड्डीचा अंतिम सामना झाला आणि यामध्ये नववीचा संघ विजयी झालेला आहे. विजयी संघाचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. दोन्ही संघ नायकांनी चॉकलेट घ्यायसाठी यायचंय. यानंतर निखिल पवार, इयत्ता दहावीचा खेळाडू. दोन खेळाडू उत्तम चालू आहे. दोन खेळाडू, युवराज कोळेकर आठवीचा खेळाडू आणि त्याला बाद करण्यात दहावीला यश आलेलं आहे. अतिशय रोमांचकारी असा हा सामना चालू आहे. बघूया काय होणार. धरा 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 धरा. आणि आठवीचा एक खेळाडू आणि बोनस मिळवण्याच्या प्रयत्नात बघूया त्या ठिकाणी खेळाडूला बाद करण्यात त्याला यश येते का आणि त्याला बाद करण्यात आलेलं आहे. खेळाडू रेड टाकण्यासाठी गेलेला आहे, बघूया. आणि आणि त्याला बाद करण्यात आता दहावीला यश आलेलं आहे. दहावीच्या खात्यात आणखीन एक गुण. पुन्हा एकदा सार्थक पवार, बघूया कशा प्रकारचा खेळ. अतिशय रोमांचकारी असा सामना या ठिकाणी मैदानावर सुरू आहे. आणि आठवीचा एक खेळाडू या ठिकाणी बाद झालेला आहे, युवराज कोळेकर. अमोल कोळेकर नवीन रेडर, बघूया कशा प्रकारची खेळी खेळतोय. आणि दहावीचा एक खेळाडू बाद झालेला आहे. दहावी त्या ठिकाणी थोडासा सॉफ्ट कॉर्नर दाखवत आहे आठवीला. निखिल पवार हा रेडर त्या ठिकाणी रेड टाकण्यासाठी गेलेला आहे आणि त्याला पकडण्याच्या प्रयत्नात कोळे आलेला आहे रेड टाकण्यासाठी
हे
आणि त्याला बाद करण्यात आठवीला यश आलेलं आहे. दहावीचा आणखीन एक खेळाडू बाद.
मुद्दाम आउट.
आणि याचबरोबर वेळ संपलेली आहे. आठवी विरुद्ध दहावी मुले अंतिम कबड्डीचा सामना झाला आणि यामध्ये दहावीचा संघ
नुसतं विजय म्हणा, गुण राहू देत.
दहा गुणांनी पुढे आहे. अजून दुसरी फेरी बाकी आहे.
जबरदस्त खेळाचं मैदान गाजलेलं आहे. अं, प्रमुख क्रीडा प्रमुख आमचे कदम एस के सर, प्रॉम्प्टिंग करण्यासाठी मॅडम आहे, सावंत मॅडम आणि
तीन मिनिटाचा खेळ असेल बघा. आणि आठवीचा एक खेळाडू बाद करण्यात आता दहावीला यश. चला पुढचा खेळाडू, चल सार्थक, समर्थ चल, समर्थ कुंभार, समर्थ कुंभार रेड टाक.
चला, दहावीचा समर्थ कुंभार हा खेळाडू त्या ठिकाणी मैदानात आलेला आहे. आणि अमोल कोळेकर हा खेळाडू त्या ठिकाणी बाद झालेला आहे. दहावीच्या खात्यात आणखीन एक गुण. संजय ढोपरे, आडदेवचा जय ढोपरे हा विद्यार्थी त्या ठिकाणी रेड टाकण्यासाठी गेलेला आहे. बघूया त्या ठिकाणी त्याला यश येतंय का. आणि अतिशय चांगल्या प्रकारचं खेळाडू प्रदर्शन त्याच्याकडून, परंतु अजून एकही खेळाडू तो बाद करू शकलेला नाही. आणि त्याला शिंदे आदित्य अलगद उचललेला आहे. दहावीच्या खात्यात आणखीन एक गुण.
मॅडम बोनस द्या ना त्यांना, बोनस.
दहावीचा दादा सार्थक दादा मैदानात आलेला आहे.
सर इकडे कुठे घेताय? तिकडेच घ्या की हो.
चला, रेड फेल गेलेला आहे. चला पुढचा खेळाडू आर्यन पवार.
ए चालत्या त्या पण डेसनी काय नाही बी.
आणि त्याने सार्थक पवारला बाद केलेला आहे. आठवीच्या खात्यात आणखीन एक गुण.
ए आ, निखिल गेला निखिल.
निखिल पवार दहावीचा रेडर.
आ निकल्या रे निकल्या सगळे करायचे निकल्या गोवा सगळे निकल्या. ए धरा की रे याला, याला धरा.
आणि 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 त्याने
आम्हाला खिशात का गोवा माझा रुमाल
पाय बघ पाय बघ.
आणि अयशस्वी प्रयत्न. एक आउट झालेला आहे सार्थक पवार. आठवीच्या खात्यात आणखीन एक गुण. चला शिंदे आदित्य.
ए आधी आलोट मारा आधी.
आणि एक खेळाडू बाद झालेला आहे सनी शिंदे. पुढचा खेळाडू युवराज कोळेकर. बघूया त्या ठिकाणी कशा प्रकारचा खेळ सादर कर आणि त्याला पकडण्यात इयत्ता दहावीला यश आलेलं आहे. कशाला खातंय
ए निकल्या आलोट मार निकल्या तिघच आहेत आलोट मार.
निखिल पवार दहावीचा खेळाडू आणि करण कोळेकर पकडण्याच्या प्रयत्नात. चल करण रेटर.
आवाज गेलाय.
आणि वेळ संपलेली आहे. आणि अशा प्रकारे अतिशय चुरशीचा असा सामना हा रोमांचकारी आठवी विरुद्ध दहावी अंतिम सामना झाला.
संपलेला आहे.
यामध्ये दहावीचा संघ त्या ठिकाणी तेरा गुणांनी विजयी झालेला आहे. विजयी संघाचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. आठवी आणि दहावीचा संघ मालक चॉकलेट घेण्यासाठी यायचे.